नमस्कार, Potobaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. लोखंडाच्या भांड्यात स्वयंपाक केल्यानंतर ती भांडी स्वच्छ करणं एक त्रासदायक काम आहे. त्याचबरोबर जर का लोखंडाची भांडी खूप दिवस तशीच ठेवली तर त्याला कधी कधी गंज लागू शकतो. यासाठी कमी वेळात कमी त्रासात ही भांडी स्वच्छ कशी करायची यासाठी एक सोपी पद्धत. इथे आत्ता एक लोखंडाची कढई आणि एक लोखंडाचा तवा स्वच्छ करण्यासाठी घेतला आहे. तर सर्वात आधी लोखंडाच्या कढईला भरपूर लिंबू लावून घ्यायचं. आता यात थोडं लिक्विड सोप घ्यायचं. हे असं तारेचं स्क्रबर घेऊन कढई एकसारखी स्वच्छ करायची. जवळजवळ कढई चांगली पांढरी शुभ्र झाली. आता ही पाण्याने स्वच्छ धुवायची. तवा स्वच्छ करण्यासाठी याला आधी भरपूर लिंबू लावून घ्यायचं. यावर आता लिक्विड सोप टाकून तारेच्या जाळीने एकसारखं घासायचं. तवा स्वच्छ करण्यासाठी असा दगड बाजारात मिळतो. आता या दगडाने एकसारखा तवा घासून घ्यायचा. लोखंडाचा तवा आणि लोखंडाची कढई कमी वेळात कमी त्रासात अगदी पटकन सोप्या पद्धतीने स्वच्छ झालेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.